नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण महाशिवरात्रीसाठी खास येथे साबुदाणा खीर रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी आपण साबुदाण्याची खिचडी कशी तयार करायची ते पाहिलं. आज आपण झटपट अशी पाच मिनिटात साबुदाण्याची खीर रेसिपी पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरामधल्या साहित्यात ही इतकी अप्रतिम चवीची बनते की घरामधले सगळे ही चाटून पुसून खातात. इतकी साधी सोपी आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. साबुदाणा खिरीसाठी येथे अर्धा वाटी साबुदाणा छान असा भिजवून घेतलेला आहे. चिकट राहिला तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण की आपण याची खीर तयार करणार आहोत. त्यानंतर यासाठी आपण अर्धा वाटी साखर येथे घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. येथे मी अर्धा वाटीला अर्धा वाटी घेतलेला आहे. एक मोठं फुलपात्र भरून दूध घेतलेलं आहे. त्यानंतर सुक्या मेव्यामध्ये येथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे कच्चे. त्यानंतर सहा खारीक येथे मी फोडून घेतलेले आहेत. पाच काजू घेतलेले आहेत आणि पाच बदाम येथे मोठे असे तुकडे करून घेतलेले आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये घेतलेलं दूध घालून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली फोडणी करपत नाही आणि खीर सुद्धा छान अशी चवीला उतरते. आता एक फुलपात्र दुधाला मी येथे अर्धा फुलपात्र पाणी घालून घेतलं. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये लगेच आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. दूध थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण घेतलेला सुकामेवा यामध्ये घालून घ्यायचा आहे. येथे जर तुम्हाला हवं असेल तर सुकामेवा तळून सुद्धा घालू शकता, परंतु कच्चा सुकामेवा घातल्यामुळं खीर अतिशय सुंदर अशी चवीला लागते. एकदा नक्की करून पहा. तळून घेतल्यामुळं सुकामेव्याची टेस्ट बदलते आणि ती गोडी आपल्या दुधामध्ये उतरत नाही. त्यामुळे सुकामेवा कच्चा घालायचा आणि शेंगदाणे घालताना नेहमी त्यामध्ये खडा वगैरे पाहून मग शेंगदाणे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे पहा, आता हळूहळू दुधाला उकळी यायला सुरुवात झाली आहे आणि दूध अतिशय पांढरं शुभ्र असं दिसत आहे. जोपर्यंत दुधाचा थोडासा कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे आणि दूध हे अतिशय पातळ असं दिसत आहे.
परंतु यामध्ये साबुदाणा ॲड केल्यानंतर हे व्यवस्थित असं घट्ट होतं. हे पहा, आता घेतलेला सर्व साबुदाणा यामध्ये घालून घेतला. आता हा सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गॅस येथे आपल्याला मोठा करून एक छान उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता की सुकामेवा थोडासा शिजल्यानंतर आपल्या दुधाचा कलर येथे बदलत गेलेला आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर एक मोठी उकळी आणून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला मंद गॅसवर हे कमीत कमी पाच मिनिटं घट्ट होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. हे पहा, आता उकळी आल्यानंतर येथे गॅस कमी केला. आता मंद गॅसवर हे दोन ते तीन मिनिट छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपल्या दुधाचा कलर छान असा बदलला गेला आहे आणि दूध येथे जसा जसा साबुदाणा शिजला तसा तसा हे घट्ट होत गेलेला आहे. हे पहा, या पद्धतीने आपली kheer येथे तयार झाली. अतिशय सुंदर आणि झटपट ही kheer अतिशय पाच ते सात मिनिटात शिजलेली आहे. हे पहा, थोडीशी थंड केल्यानंतर ही अतिशय घट्टसर अशी बनत जाते. त्यामुळे साबुदाणा खीर ही गरमागरम सर्व न करता पाच मिनिटं छान अशी थंड होऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही सर्व करायची आहे. लहानापासून थोरापर्यंत सगळेजण ही kheer अतिशय आवडीने खातात. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी साबुदाणा खीर रेसिपी सगळ्यांसाठी नक्की करून पहा. आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडते, तुमच्याही घरी नक्की आवडेल, तर नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.